माझं नाव ओम सुरेश भांगे.
हां.
माझी चौथी पिढी आहे माझी. माझ्या आजोबांच्या वडिलांनी चालू केलेला हा व्यवसाय आहे आणि जवळजवळ आम्ही 70-80 वर्ष झालं ह्याच व्यवसायात आहे. आमच्या जुन्या घरापासून ते आता या सांजा रोडला एवढं मोठा कारखानदार आहेत आम्ही. हो, श्रीरामाच्या मूर्ती, रामलल्लांच्या मूर्तीची मागणी भरपूर आहे आणि रामाच्या अवतारातले पण भरपूर मागणी आहेत. बाकी रेग्युलर पण आहेत आमच्याकडे मूर्ती, पण मागणी जास्त राममूर्तीला आहे.
ओके.
आपला माल कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडं जातो. पश्चिम महाराष्ट्रात पण जातो माल. हैदराबाद, विजापूर, गुलबर्गा, बिदर, अंबाजोगाई, लातूर अशा बरेच 30-40 गावामध्ये आपला माल जातो.
कलरचे तुमच्या कच्च्या मालाचे कलरचे भाव वाढलेत.
हां, थोड्या प्रमाणात वाढले, एक 10% म्हणायला हरकत नाही दोन्ही ह्याच्यात.
आणि आता विक्री तर भाव तेच आहेत, मग काय?
विक्रीचे भाव तेच आहेत, काय करणार? कस्टमर वाढवून द्यायला तयार नाही. मजुरी वाढली आहे, कामगाराचे रेट वाढले.
नाव.